नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मार्गशीर्ष महिन्यात ज्या स्त्रिया गुरुवारचे व्रत करतात त्या स्त्रियांनी घरामध्ये कोणत्या चुका करायच्या नसतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार किती व कोणत्या तारखेला आलेले आहेत याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचे व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. एकोणीस डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. सव्वीस डिसेंबरला चौथा मार्गशीर्ष गुरुवार, तर शेवटचा गुरुवार हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी सफला एकादशीचे व्रत सुद्धा आपण करणार आहोत. तर मंडळी, सौभाग्यवती स्त्रियांनी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या पतीला यश व कीर्ती प्राप्त व्हावी, आपले सौभाग्य अखंड असेच अबाधित राहावे यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत स्त्रिया मनोभावे करत असतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख समाधान व समृद्धी टिकून राहते.
मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी चुकूनही करू नका अशी कामं, नाहीतर पूजा केल्याचे व्रत केल्याचे काहीच पुण्य मिळणार नाही. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सुवासीन स्त्रिया खूप भक्तिभावाने करतात. घरात सुख समृद्धी राहावी, लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या परिवारावर राहावा, कायम टिकून राहावा म्हणून हे व्रत स्त्रिया करत असतात. आणि माता लक्ष्मी आपल्या भक्ताने केलेली भक्तिभावाने पूजा स्वीकारतात सुद्धा व तसे वरदान सुद्धा देतात. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी, त्यांची आराधना करण्यासाठी उत्तम मानला आहे. या महिन्यात श्रद्धा भक्तिभावाने केलेली प्रार्थना लक्ष्मी नारायण नक्की पूर्ण करतात. पण पूजेचे छोटे छोटे नियम पाळणे सुद्धा तेवढेच गरजेचे असते. जर तुम्ही गुरुवारचे व्रत करत असाल तर तुम्ही या चुका केलात तर माता लक्ष्मी प्रसन्न होण्याऐवजी नाराज होतात, रुष्ट होतात. तर कृपया मैत्रिणींनो, या चुका तुम्ही करू नका व माता लक्ष्मीला नाराज करू नका. असे केल्यामुळे माता आपलं घर सोडून कायमच्या निघून जातील. ज्यांच्या जीवनात लक्ष्मीचा आशीर्वाद नाही, लक्ष्मीची कृपा नाही, तो मनुष्य नेहमी दरिद्रच राहतो. तर मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कोणत्या चुका करायच्या नसतात याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. एक, आपण गुरुवारी फक्त लक्ष्मीचीच आराधना करता, लक्ष्मीचीच पूजा करता, श्रीहरीचे स्मरण करत नाही, त्यांचे पूजन करत नाही, यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. कारण माता लक्ष्मी म्हणतात, जिथे माझ्या पतीची पूजा केली जात नाही ती पूजा मला मान्य नाही. जिथे श्रीहरी असतात तिथेच माता लक्ष्मीचं मन रमतं, श्रीहरीच्या चरणाशी असतात.
माता लक्ष्मी सदैव
म्हणून लक्ष्मीची पूजा करण्याआधी श्रीहरीची पूजा करून श्रीहरीचे नामस्मरण करूनच पूजेची सुरुवात करावी, तरच माता लक्ष्मी प्रसन्न होतात.
तर मंडळी,
या छोट्याशा नियमांचं पालन केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणारच, यात शंका नाही. दोन, गुरुवारी कोणाचे मन दुखवू नका, तोंडातून अपशब्द काढू नका, दुसऱ्याची निंदा करू नका, तरच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. तीन, गुरुवारी संध्याकाळीच भोजन केले पाहिजे. तीन, गुरुवारची पूजा ही सायंकाळीच करावी. सायंकाळी पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतर आपण भोजन करावे. दिवसा भोजन करणे किंवा दिवसा पूजा करणे हे योग्य नाही. चार, गुरुवारचे व्रत करणाऱ्यांनी दोन वेळा मिठाचे सेवन करू नका. पूजा करतेवेळी मध्येच बोलू नये. पूजा करतेवेळी मौन पाळावे, यामुळे पूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत असतं. जर आपण मध्येच बोललात तर पूजेवरून आपलं मन हटत असतं. पूजेला बसल्यानंतर मध्येच उठून इकडे तिकडे जाऊ नये. पूजा शक्यतो एका आसनावरच बसून करावी. पूजेचे सर्व साहित्य आधीच बाजूला घेऊन बसावे व पूजेची सुरुवात करावी. माता लक्ष्मीला अर्पण करण्यासाठी लालच फुलाचा उपयोग करावा. लक्ष्मीव्रत करणाऱ्या स्त्रियांनी लक्ष्मीची कथा ऐकणे हे अनिवार्य आहे. अडचण आली, कुठे गेलात तर हे चालणार नाही. लक्ष्मीव्रत कथा ऐकल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. अडचण आहे, तुम्ही सकाळीच कथा वाचन करा, पण कथा ऐकलीच पाहिजे. दरवर्षी व्रताचे उद्यापन केलेच पाहिजे. पुढच्या वर्षी किंवा पाच वर्षांनी, सात वर्षांनी करावे हे योग्य नाही. व्रत यावर्षी केलं आहे तर याच वर्षी उद्यापन केलं पाहिजे, तरच पूर्ण फळ आपणास पूजेचं मिळत असतं, अन्यथा मिळणार नाही. शेवटचा नियम, आरती झाल्यानंतर देवीला गोडाधोडाचा सोहळ्यात केलेला नैवेद्य अर्पण करावा. बाजारातून आणलेला नाही, घरीच बनवलेला नैवेद्य देवीला अर्पण केला पाहिजे.
तर मंडळी.
आपण या व्हिडिओत गुरुवारची व्रत करणाऱ्या स्त्रियांनी तर मंडळी आपण या व्हिडिओत गुरुवारी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, कोणत्या चुका करू नये याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय महालक्ष्मी. यामुळे महालक्ष्मीची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही.